नमस्कार मी पंजाब डेक हवामान हो अभ्यासक मुक्काम पोस्ट गोगळी हमनगाव तालुका जिल्हा जिल्हाप्रमाणे आज आहे अठरा जून दोन हजार चोवीस आजपासून जा परत शेतकऱ्यासाठी अंदाज येत आहे सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की आज अठरा एकोणीस वीस आणि एकवीस जून बावीस जूनपर्यंत राज्यामध्ये भाग बदलत बदलत पाऊस पडणार आहे सर्वतोप पडणार नाही म्हणून हा अंदाज दाखवण्यात यायचा आहे राज्यात एकंदरीत सांगायचं झालं तर राज्यामध्ये तेवीस जूनपासून म्हणजे तेवीस जून ते तीस जून दरम्यान राज्यात विदर्भासून पावसाला सुरुवात होणार आहे आणि तेवीस जूनपासून तेवीस चोवीस पंचवीस सव्वीस थोडा कमी प्रमाणात पाऊस राहील म्हणजे पंचवीस जूनपर्यंत पण राज्यात सव्वीस जून ते तीस जूनच्या दरम्यान मुसळधार पाऊस पडणार आहे म्हणून हा आमदार लक्षात घ्यायचा राज्यातील सर्व शेतकऱ्यांना सांगायचं झालं तर म्हणजे आता ह्या बावीस जूनपर्यंत म्हणजे आज अठरा एकोणसवीस एकवीस बावीस जूनपर्यंत राज्यात भाग बदलत पडणार आहे बावीस जून तेवीस चोवीस आणि पंचवीस पर्यंत राज्यातमध्ये तुळस स्वरूपाचा पण चांगला पाऊस पडणार आहे म्हणजे बावीसपासून चांगला पडणार आहे पुन्हा हा अंदाज लक्षात येतात पण राज्यातल्या सर्व शेतकऱ्यांना सांगू इतो राज्यात सर्व पंचवीस जूनपासून तर तीस जूनपर्यंत मुसळधार पाऊस पडणार आहे वडी वाहणार आहे छोटे छोटे गवे देखील भरतील पुन्हा हा अंदाज लक्षात येतात तुम्हाला एक मागच्या मध्ये उन्हाळ्यामध्ये ज्यावेळेस मी जानेवारीमध्ये तांदळामध्ये सांगितलं होतं की सर्व शेतकऱ्याला सांगितलं होतं की शेतकऱ्यांना समजा जूनमध्ये यापुढे कधीच कोणाला पाऊस कधीच विचारत जाऊ नका दरवर्षी काय करा तुम्ही एक तारीख लिहून द्या दरवर्षी सव्वीस सत्तावीस अठ्ठावीस जूनला दरवर्षी महाराष्ट्रामध्ये पाऊस येणार हे कायमचंच लक्षात द्या म्हणजे दरवर्षी म्हणजे हे दोन हजार चोवीस जरी झालं आणि दोन हजार पंचवीसला देखील काय करा तुम्ही दोन हजार पंचवीसला देखील पंचवीस सव्वीस सत्तावीस अठ्ठावीस जूनला सर गोल करून ठेवा दरवर्षी पंचवीस सव्वीस सत्तावीस जूनला महाराष्ट्रात पाऊस ना हे कायमचं लक्ष घ्या तुम्हाला बघायचं झालं तर तुम्हाला हे दाखवतो की यावर्षी देखील कधी दे, कधी दे पाऊस पडणार आधीच कॅलेंडरमध्ये सगळ्या तारखा सगळ्या डिटेल करून ठेवलेल्या आहेत ते हे बघा तर सुरुवातीला दाखवलं होतं की नऊ दहा अकरा बारा तेरा जून मध्ये पाऊस पडणारे ते दिवस होतात त्याच्यानंतर नंतर कधी राऊंड केलेलं आहे पंचवीस सव्वीस सत्तावीस अठ्ठावीस एकोणतीस जून हे केलेलं त्याच्यानंतर तुम्हाला एक सांगतो यापुढे कधीच कोणाला पाऊस जरूर नारा जुलैमध्ये कधी पाऊस पडणार आहे म्हणून हे देखील तुम्हाला एक सांगू होतं जुलैमध्ये काय करा दहा जुलै ते पंधरा जुलै दहा अकरा बारा तेरा चौदा पंधराच्या दरम्यान महाराष्ट्रामध्ये दरवर्षी पाऊस पडतो म्हणून हे एक लक्षात घ्या त्याच्यामध्ये जुलैमध्ये पुन्हा परत एकोणीस वीस आणि पंचवीस जुलैला देखील पाऊस पडणार आहे म्हणून हे देखील लक्षात घ्या त्याच्यानंतर सांगायचं झालं तर आणखीन ऑगस्ट आग, ऑगस्टमध्ये देखील तुम्हाला एक सांगू इच्छितो सा, की ऑगस्टमध्ये कधी पाऊस पडणार सगळे आमदार डिटेल केलेलं आहे त्याच्यानंतर ऑगस्टमध्ये देखील सात आठ नऊ दहा त्याच्यानंतर तेवीस पंचवीस तेवीस सत्तावीस तरी देखील पाऊस पडणार आहे सप्टेंबरमध्ये देखील आहे पण यायला लक्षात घेतात सोबत शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यामध्ये आता म्हणजे आज आहे अठरा जून एकोणीस वीस एकवीस बावीस जून दरम्यान भाग बदलत पाऊस पडणार आहे पावसात खंडप पडणार नाही जूनमध्ये खंड पडणार नाही म्हणून हे सगळ्या शेतकऱ्यांना लक्षात येतात आज आज देखील ना विदर्भात देखील आज पूर्व विदर्भात पश्चिम विदर्भात आज चांगला पाऊस पडणार आहे अठरा जूनला अठरा एकोणीस वीस ह्या चार दिवसामध्ये भाग बदलतच पाऊस पडणार आहे एकदम पाऊस थांबणार नाही म्हणून हे सगळ्यासाठी एक महत्वाची बातमी त्याच्यानंतर तेवीस जून चोवीस पंचवीस जून दरम्यान राज्यात पाऊस पुन्हा जोरात सुरू होणार आहे पण ते पण भाग बदलत पण जोर पडणार आहे म्हणून ही आम्हाला लक्षात घेतात आणि स पंचवीस जून ते तीस जून मात्र राज्यात सगळीकडे म्हणजे वाहने मुसळधार पाऊस पडणार आहे म्हणून ही आम्हाला लक्षात घ्यायचा शेतकऱ्यांना सांगू इच्छितो ज्यांच्या शेतामध्ये ईदग्र बोलले तुम्ही नाही करायला काही हरकत नाही अचानक वातावरणात बदल झाला तर परत एक, एक मेट्रो दिला जाईल धन्यवाद